आज मी तुमच्यासाठी तेलाची पुरणपोळी कशी बनवायची ते मी द तुम्हाला दाखवणार आहे. ही कोल्हापुरात जास्त प्रमाणात बनवली जाते. तर ही पुरणपोळी मऊ लुसलुशीत तर लागतेच, चवीलाही खूप छान लागते, करून नक्की बघा. तर त्यासाठी आपल्याला पीठ व्यवस्थित भिजवावं लागतं. त्या पीठ भिजवण्याची पद्धत कशी आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर पीठ भिजवण्यासाठी आपल्याला एका वाडग्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे आणि दोन वाटी मैदा घेतला आहे. काही काही जण गव्हाचं पिठाच्याही करतात किंवा मैद्याच्याही करतात. मी दोन्ही मिक्स करून वापरत आहे. याप्रमाणे दोन दोन वाटी मी गव्हाचं आणि दोन वाटी मैद्याचं घेतलेलं आहे. ते पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. दीड टेबलस्पून मी मीठ घालून घेणार आहे. आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण मीठ आणि हळद घालून घ्यायची आहे. ह्याप्रमाणे आपण मीठ आणि हळद घालून घेतली आहे. आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून त्याला मळून घेणार आहोत. पीठ आपल्याला सैलसरच भिजवायचं आहे, जास्त घट्ट पीठ मळायचं नाही आहे. आपला पुरणपोळी मऊसर होण्यासाठी आपल्याला ह्या पिठाला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे आपण व्यवस्थित त्याला पीठ मळून घेतलेलं आहे आणि मऊसरपणा त्याच्यात आलेला आहे. आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला परत मळायचं आहे. आणि हे पीठ मळलेलं आपण एक गोळा करून त्या कढईमध्येच ठेवून द्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी इतकं घालायचं आहे की ते पीठ आपलं भिजलं गेलं पाहिजे. याप्रमाणे पूर्ण पीठ भिजलं गेलं पाहिजे, एवढं पाणी आपल्याला त्याच्यात घालायचं आहे आणि एक तासासाठी ठेवून द्यायचं आहे. ही पद्धत तुम्ही जरूर करा, त्यामुळे तुमचं पीठ एकदम सैलसर होईल आणि व्यवस्थित पुरणपोळ्या आपल्या तयार होतील, फाटणार नाही. या तेलाच्या पुरणपोळ्या लाटायला खूप सोप्या असतात, त्या पुरणपोळ्या फाटत नाही, त्यामुळे ही प्रोसिजर नक्की करा. आणि व्यवस्थित परत आपल्याला पाण्यातून काढल्यानंतर ते पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला सैलसर आणि ओल ओलसर पीठ लागतं आहे, पण ते मळून मळून घट्टसर होईल. एक दीड मिनटं आपल्याला मळावं लागेल. याप्रमाणे आपलं पीठ चिकट वाटतं आहे, पण मळून झाल्यानंतर आपलं पीठ व्यवस्थित तयार होईल. एक दीड मिनटातच आपला एक घट्टसर थोडासा गोळा तयार होईल. आपलं पीठ मऊसर पाहिजे, एकदम घट्ट गोळा नको आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता मी तेल टाकून घेणार आहे. बघा याप्रमाणे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता तेल मी तीन चार टेबलस्पून टाकून घेतलेलं आहे. तेलाची पोळी असल्याकारणाने मी तेल घातलेलं आहे. तेल घालून व्यवस्थित आपण गोळा तयार करून घेऊया.
याप्रमाणे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता त्याची आपण पुरणपोळी करून घेऊया. तर पुरणपोळी करण्यासाठी आपल्याला आधी गोळे तयार करावे लागतील आणि ते गोळे आपण आता तयार करून घेत आहोत. बघा, याप्रमाणे आपलं पीठ खेचलं गेलं पाहिजे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत आणि ते गोळे आपण एका तेलामध्ये ठेवून घेणार आहोत. बघा, याप्रमाणे तेल ओतून घेते भांड्यात आणि ते गोळे आपण तेलामध्ये ठेवणार आहोत. जेवढे मावतील तेवढे गोळे आपण तयार तेलामध्ये ठेवूया. याप्रमाणे तेलात ठेवूनच आपल्याला लाटायची आहे. घेऊन आपण पुरणपोळी करून घेणार आहोत. त्याआधी आपण पोलपाटाला तेल लावून घेत आहोत. तेलाची पोळी असल्याकारणाने पीठ लावायचं नाही आहे, तेल लावून घेतलेलं आहे मी. लाटणीला पोळपाटाला तेल लावून घेतल्यानंतर त्यातलाच एक तेलातला गोळा घ्यायचा आहे. याप्रमाणे गोळा घेऊन मी पोळपाटावरती पसरून घेत आहे. एकसारखा पसरून घ्यायचा आहे आणि पुरणाचा एक गोळा घेत घेतलेला आहे, त्यावर ठेवून मी असं एकत्र करून घेतलं आहे पीठ आणि एक्स्ट्रा जे असेल ते पीठ आपण काढून घ्यायचं आहे. असा गोळा तयार करायचा आहे. त्याचं पूर्ण बंद करून आपण लाटून घेणार आहोत. गोळा आता आपण व्यवस्थित दाबून घेतला आहे. पोळपाटावर अलगद हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. असं पोळपाट फिरवत फिरवत आपल्याला लाटून घ्यायचं आहे किंवा अलगद हाताने पोळी उचलत लाटून घ्यायचं आहे. सहज लाटली जाते. याप्रमाणे तुम्ही एकसारखी पुरणपोळी करू शकता. पुरण सगळीकडे पसरून असं लागलेलं आहे. आणि आता आपण अलगद एका साईडने उचलून ती तव्यावर टाकायची आहे. बघा, याप्रमाणे आपल्याला लाटणीवर उचलून घ्यायची आहे. असं आपण लाटणीवर उचलून ती पोळपाटावर ती आपण तव्यावरती लाटणीने उचलून टाकली आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. ह्याप्रमाणे आपली पुरणपोळी दोन्ही बाजून शेकून घ्यायची आहे. बघा कशी फुगून आली आहे. अशी खरपूस अशी भाजून झाल्यानंतर आपण ती काढून घ्यायची आहे. एक फोल्ड मारून तयार करून घ्यायची आहे. बघा, याप्रमाणे आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्हीही अशी तेलातली पुरणपोळी नक्की करून पहा.
जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.